AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
लोकांना कळेलच पक्ष कुणाचा आणि घड्याळ कुणाचं, तेव्हा अमित भांगरेंनी याची चिंता करू नये. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी खुंटेवाडी गावच्या विकास कामांच्या उद्घाटनवेळी असे वक्तव्य केले आहे. अमित भांगरे कोण आहेत आम्हाला धडा शिकवणारे? आम्हाला जनतेने निवडून दिले आहे. मला जनतेने 1,13,414 मतांनी विजयी केले आहे, तर अमित भांगरे यांच्या वडिलांना 27,000 मते मिळाली. तेव्हा अमित भांगरेंनी मला राजकारण शिकू नये असा टोला अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी अमित भांगरे यांच्यावर केला आहे.
नमस्कार साहेब. काल नुकतीच अमित भांगरे साहेबांची जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट. तर त्यांनी काल एक वक्तव्य केलं की जे पक्ष सोडून गेले त्यांना आम्ही धडा शिकू.
आता ते कोण मग धडा शिकवणार आहे? जनता, मी काय सांगितलं की जनता माझ्या बरोबर. तुम्ही एक सांगा हो मला की पिचड साहेबांना कधी 70,000च्या वरती मतं पडली का?
नाही.
आणि त्यांना 55,000 मतं जी पडली तर ती कोणाची होती? ते त्यांची मतं घेऊन गेले ना. जनता माझ्या बरोबर उभी राहिली, मला 1,13,414 मतं दिली. जे अमित भांगरे मला सांगते त्यांच्या वडिलांना मला वाटतं काहीतरी 27,000 शेवटला मतं पडले. आणि ते जर मला ही सांगत असतील तर उलट जनता त्यांना धडा शिकवेल. माझी काही दारूची दुकानं नाही, मी कोणाकडनं हप्ते नाही, मी कोणाची वाटमारी नाही केली, कोणाचा निधी ओरमाडून माझ्या घराकडे नेला नाही. त्यामुळं ही भाषा काय बरोबर नाही. आणि त्या पठ्ठ्याने एक दिवस त्यालाच मला विचारायची, काहीतरी खोके खोके म्हणून होता, हे धंदे तुमचे आहेत राजा, हे धंदे आमचे नाही. आणि भविष्यात लोकांना कळत ना घड्याळ कुणाचं आहे, पक्ष कुणाचा आहे, आलं का लक्षात? त्यामुळं हे काही त्यांचं बोलायचं त्याला बोलणं आहे, पण काही बोलू नये आणि जनता त्यांना उलट त्यांची जागा दाखवून देईल.
AVP न्यूजसाठी संजय भाऊ गायकर, ब्राह्मणवाडा, अकोले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.